चेंज.
सो हे जे टॅलेंट तुम्ही बघतायत ना, तर हे अगदी म्हणजे तीन वर्षाचा असल्यापासूनचं हे टॅलेंट त्याच्याजवळ आहे. आणि तो तीन साडेतीन चार वर्षाचा होता तेव्हा पण आम्ही त्याला जी धून सांगितली ना ती धून तो वाजवत होता. आणि त्या वेळेला तर आम्हाला एवढा आनंद व्हायचा ना, तर ते सगळं आता इथे नवीन निर्माण होत होतं आणि त्या आठवणी आम्हाला येत होत्या. माझ्या मम्मीच्या चेहऱ्यावर तर हसू तुम्ही बघत असणार, तर तिलाही तेच दिवस आठवत असतील जेव्हा तो लहान होता आणि त्याला आम्ही जी धून सांगायचो ते तो वाजवायचा आणि आमचा जो आनंद आहे ना तो वेगळ्याच लेवलचा असायचा. सो ते आनंद आता इथे आमचं सगळं येत होता आम्हाला आणि खूप छान वाटत होतं. म्हणून मी त्याला सांगितलं की पुन्हा एकदा आम्ही जे सांगू ते परत वाजव, कारण ते लहानपण परत येत नाही आणि ते आपल्याला निर्माण करावं लागतं आणि ते आम्ही इथे अशा प्रकारे जगत होतो. आता बघणाऱ्यांना बऱ्याच जणांना वाटत असेल की यात काय एवढं विशेष आहे, तो खूप मोठा झाला आहे आणि हे वाजवतोय, पण तो जो आनंद आहे ना तो आमचा आम्हालाच माहिती की आम्ही कशा प्रकारे जगत होतो. So hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. सो हा नेक्स्ट डे होता आणि इथे ना आम्ही इलेक्ट्रिशियनला बोलवलेलं होतं, कारण आम्हाला टी व्ही बसवायचा होता आणि त्यानंतर घरात थोडेसे ड्रिल वगैरे मारून घ्यायचे होते. आधीचे त्यांचे जे आधी राहत होते त्यांचे खूप सारे होल वगैरे आहेत घराला, पण आम्हाला आमच्या पद्धतीने ते घर सजवायचं आहे आणि आम्हाला आमच्या पद्धतीने सर्व काही सेट करायचं आहे, म्हणून मग आम्हाला ड्रिल मशीनवाल्यांना बोलवावं लागलं. सो आधी सगळ्यात पहिलं काम आम्ही टी व्हीचं करून घेणार होतो आणि माझ्याकडे एक काच आहे शोपीसचा, सो त्यावर आम्ही home थिएटर ठेवतो, तर त्या तो त्या काचची पण आम्हाला फिटिंग करायची होती. आणि आता हॉलमध्ये मी फक्त एक कृष्णाचा फोटो लावणार आहे, सो ते पण आम्ही सेट करून घेत होतो. आणि इथे जे आहे तर मम्मी आणि त्यांची सगळ्यांची जाण्याची तयारी चाललेली होती. कृष्णाला याबद्दल काहीच माहीत नव्हतं की ते कुठं चाललेत काय चाललेत म्हणून, फक्त त्याला एवढं माहिती होतं की ते आईला सोडायला स्टेशनला जात आहेत आणि बाकीचं त्याला काहीही आयडिया नव्हती. तरी तो इथे बघा रडत होता जिन्यामध्ये येऊन आणि त्यांना बोलत होता की तुम्ही जाऊ नका. आणि त्यालाच नाही तर ह्यावेळेस मलाही खूप रडायला येत होतं, माहीत नाही ह्यावेळेस मला असं काय झालं, पण मला खूप रडायला येत होतं. आणि आता मनातून खूप ओढ आहे की मी दिवाळीला कधी घरी जाते, मला अजिबात इथं राहावलं जात नाही आहे, ते मला भेटून गेले तेव्हापासून. सो या दिवाळी लवकर यायला पाहिजे, म्हणजे मला लवकर घरी जायला मिळेल.
Hey my beautiful people, welcome back to my channel. Finally आम्ही शिफ्ट झालेलो आहोत, पण सामान जो आहे आणि घर जे आहे ते पूर्ण अस्ताव्यस्त पडलेलं आहे. सो सेटिंग लावताना तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, पण एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. घर आज ना पूर्ण असं खाली खाली झालेलं आहे माझं, कारण मम्मी, भाऊ, बहीण सर्व काही रिटर्न गेलेले आहेत. क्लिप तुम्ही बघितलीच असेल. आणि कृष्णा तर खूप रडतोय की मी आम्ही त्यांना त्याला असं सांगितलेलं की त्या स्टेशनवर आईला सोडायला चाललेत आणि मामा आणि मावशी दोघं रिटर्न येणार आहेत. पण त्याला काही ते आता खरं पटत नाही आहे. थोडंसं वाटायला लागलं की आता ते पण गेले आपल्याला सोडून म्हणून. आणि ह्या वेळेस तर मलासुद्धा रडायला येत होतं ते जात होते तर, कारण मन भरून अशा गप्पा वगैरे झाल्याच नाही, कंटिन्यू आमची कामच चाललेली होती आणि थोडंफार बसलो आम्ही एका ठिकाणी की लगेचच आम्हाला थकवा येत होता आणि आम्ही झोपून जात होतो. त्यामुळे अशा गप्पा वगैरे आमच्या झाल्याच नाही काहीच. आज जे आहे ड्रिलचं काम पूर्ण करून घेतलं. इकडे बघा एक काच बसवलेला आहे मागे आणि इकडे हे फोटोज वगैरे सर्व लावून घेतलं. रॅक सेट केला किचनमधला, म्हणजे लावून घेतला, आता सेट करायचं बाकी आहे. अशा प्रकारची कामं चाललेली आहे. सो चला आता आंघोळ बाकी आहे, पहिले आंघोळ करते, मग देवघराची सेटिंग करायची आहे ते करून घेते व्यवस्थित आणि मग हे घरावरती बाल्कनी पण बघा किती पसारा पडला आहे. जेवढं त्यांच्याकडून पॉसिबल झालं माझ्या घरच्यांकडून त्यांनी सर्व काही मला सेट करून दिलेलं आहे, पण बाकीचं आता जे माझ्या हिशोबाने मला ठेवायचं आहे ते सर्व बाकी आहे. सो चला आता ते पण काम पूर्ण करून घेते.
तर बघा घराला घर बनवायला अजून थोडासा वेळ लागेल आणि आपल्या मनासारखं घर सजायला थोडासा वेळ लागतोच. पुढे दिवाळी येते, सो दिवाळीसाठी तर घर आता पूर्ण सेट करावंच लागणार आहे. पण तरीही आता मी जसं तसं सेट करून ठेवते आणि बसल्यावर मला परत विचार येतो की ही फ्रेम ह्या जागेवर नको पाहिजे होती, हिला दुसऱ्या ठिकाणी सेट करायला पाहिजे होती. त्यानंतर हा जो टेबल आहे हा इथे नको, तो दुसऱ्या जागेवर पाहिजे. हे असे विचार आले की मग मी परत उठून ते सेट करायला लागते. सो हे जे आहे मला तरी वाटतं अजून महिनाभर तरी चालेल माझं की कुठलं काय कुठल्या जागेवर सेट करायचं आहे म्हणून. बाकी सामान जो आहे तो ऑलमोस्ट डन झाला आहे. आता फक्त कपड्यांचं काम राहिलं आहे की कपडे प्रत्येकाच्या कबर्डमध्ये ज्याचे त्याचे व्यवस्थित सेट करून ठेवायचे. कारण बघा घरात खूप पसारा होता ना, तर माझ्या बहिणीने काय केलं, ज्याचे भेटले कपडे त्याचे ते दोघांच्या कपाटामध्ये मिक्स करून टाकलेले आहेत आणि आता ते मला व्यवस्थित सेट करून ठेवावे लागणार आहेत. इथे बघा जे खालचं आम्ही टेबल ठेवलेला आहे त्यावर व्यवस्थित त्याला साफ करून घेतला. नंतर हे माझ्या सासू सासरे ज्यांच्या फोटोला हार घालायचा बाकी होता ते पण ड्रिल मशीन लावून आजच हँग केलेले आहेत, त्यामुळे मग ते हार खाली होते. सो त्यांनाही मी आता व्यवस्थित तिथे हँग करून दिले आणि नंतर मग बाकीचं जे घर आहे ते परत आवरायला घेतलं. धूर तर खूप येते आणि ऑलरेडी आम्ही सामान शिफ्ट केला तर बऱ्याच गोष्टींवर तेव्हापासूनच धूर आहे. आणि नंतर जेव्हा ड्रिल झालं घरामध्ये तेव्हा त्या भिंतींचं थोडंसं उडालेलं, तर त्याच्यामुळे पण अजून जास्त धूर वाटते घरामध्ये. सो ते सगळं आता आवरणं चाललेलं आहे. आणि लिव्हिंग रूममध्ये आता हा जो एक दिवाण आहे याला आम्ही ठेवलेला आहे फक्त. बाकी आधी जे होतं की एक मोठा बेड होता असा आणि एक छोटा, सो तसं काही नाही आहे. जो बेडरूममधला बेड होता त्याला आम्ही काढून टाकलेला आहे आणि फक्त आता दोन बेड आहेत घरामध्ये. सो एक बेडरूममध्ये आहे आणि हा एक लिव्हिंग रूममध्ये ठेवलेला आहे. सो आता व्यवस्थित जरा घर वाटतंय. लवकरच home टूर शेअर करेल तुमच्यासोबत. आणि व्लॉग जे आहे ते दोन दिवस लेट, तीन दिवस लेट येत आहेत. तर बघा घर सेट करण्याच्या मागे लागलेली आहे मी. फक्त असं होतंय की पटकन घर सेट करून मग आपलं जे रुटीन आहे ना त्यावर येऊया आपण, कारण रुटीन पूर्ण चेंज झालेलं आहे आणि माझं जे झोपण्याचं उठण्याचं रुटीन आहे ना ते सुद्धा चेंज झालेलं आहे.
कारण मी रात्री बारा वाजेपर्यंत घरातलं कामच करत असते, बारा एक वाजून जातो कधीकधी. आणि सकाळी जे आहे ते मी सध्या तरी सात वाजता उठते आणि आत्ता एक महिना तरी मी ठरवलेलं आहे की सात वाजता मी उठेल, आरामात, कुठलीच दगदग करणार नाही, कारण शिफ्टिंगमुळे खूप जास्त परेशानी झालेली आहे. जसंही मला वाटेल की ठीक आहे, माझी बॉडी आता व्यवस्थित आहे ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी, सो तेव्हा मी माझं रुटीन चेंज करेल आणि मी पाच वाजता उठायला सुरुवात करेल. जे एक्सरसाइज वगैरे आहे, मेडिटेशन आहे, ते सर्व काही सुरू करेल. आत्ता सर्व काही बंद आहे, फक्त घरातली कामं, एकतर घरातील कामं हेच चाललेलं आहे, दुसरं काहीही नाही आहे. सो बेडरूम पण clean झाला आणि नंतर मी बेडरूम काही clean केला नाही, कपडे वगैरे तिथं तसेच आहेत अजून, फक्त बेडवरची बेडशीट चेंज करून घेतली आणि थोडासा आता बेडला लुक जरा चांगला आलेला आहे. आत्ता किचनमध्ये आलेली होती आणि पसारा भरपूर पडलेला असतो किचनमध्ये, कारण भांडी अजूनही सेट होत नाही आहेत, बरीच बारीक बारीक भांडी बाहेर निघाली आहेत. आणि काय होतं माहिती आहे, जेव्हा आपण शिफ्टिंग करतो ना तर आपल्या बेडमध्ये वगैरे ठेवलेला सामान बाहेर येतो आणि आपल्याला परत मोह सुटतो की मी हे वापरायला काढते वरती, हे पण मी यूज करेल, हे सगळ्या गोष्टी होतात आणि भांडी वाढून जातात परत. तर तेच माझ्यासोबत झालं आहे आता. आणि मग रॅक तर माझा टोटली फुल झाला आहे. आता हे वरती एक्स्ट्राची भांडी पडलेली मला समजत नाही आहे की मी यांना कुठं ॲडजस्ट करू. सो आता जसं तसं करते आणि जसं ॲडजस्ट होईल ना लगेचच तुमच्यासोबत किचन पण शेअर करेलच मी. आता इथे थोडीशी भांडी पडलेली होती जेवणाची वगैरे, म्हटलं चला ह्यांना आवरून घेते. नॉर्मल जे रुटीन असतं ना, रेग्युलर रुटीन, जसं ऑफिस, स्कूल वगैरे, ते सगळं चालू झालं आहे. आदले दोन दिवस तर मनीषला टिफिनच गेलेला नव्हता, कारण भाजीपाला तर नव्हता घरामध्ये, पण जो टिफिन आहे त्यांचा तोही सापडत नव्हता भांड्यांमध्ये, तर त्याच्यामुळे त्यांनाही दोन दिवस बिना टिफिनचं जावं लागलं आहे. पण आत्ता जे रुटीन आहे ते सुरू झालेलं आहे आणि जे काही घरातलं महत्त्वाचं आहे, जसं स्कूलचा टिफिन आहे आणि ऑफिसचा टिफिन आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित मी ठेवून दिलेल्या आहेत साईडला. त्यानंतर ऑफिसचे ड्रेस, स्कूलचा ड्रेस सगळं काही प्रेस करून वॉश करून छान असं लावून दिलं आहे कब्बडमध्ये. सो या महत्त्वाच्या गोष्टी मी करून घेतलेल्या आहेत. बाकीचं जे आहे तर ते राहिलेलं आहे अजून. आणि बघा मी एकटीच आहे आवरायला, त्यामुळे आता हळूहळू होईल, जास्त काही दगदग करणार नाही. जेव्हा माझे बहीण, मम्मी आणि ते सर्व होते ना, तर त्यांनी मला खूप काही आवरून दिलं आहे. मी सांगते ना, ही जी शिफ्टिंग आहे ती आम्ही सर्वांनीच केली. जेवढा मोठा सामान आहे त्यासाठी आम्ही माणसं लावलेली होती, पण बाकीचं जे छोटं छोटं आहे ते आम्ही शिफ्ट करून घेतलं आणि त्यामुळे मग आम्ही पण दमलेलो होतो. आणि नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन होतं आणि त्याच्यानंतर मग पूर्ण टोटली सामान आम्हाला शिफ्ट करावा लागला. सो सर्वच जण थकलेले होते आणि त्यामुळे ना तरी पण त्यांनी मला कबर्ड सेट करून दिले, सामान लावून दिला. जे दोघं बेड आहेत त्यामध्ये सामान व्यवस्थित रचून ते बेड सेट करून दिले. बऱ्याच गोष्टी त्यांनी मला करून दिलेल्या आहेत. पण आता एक असतं ना की आपल्या मनासारखं आपल्याला सेट करायचं आहे, सो ते आता माझं काम चाललेलं आहे आणि त्यामुळेच थोडेसे मोठे व्लॉग जे आहेत ते लेट होत आहेत. बाकी मिनी व्लॉग जो आहे तो आता मी डेली देणार आहे. मी शूट करून ठेवलेलेच आहेत आणि मी तुमच्यासोबत दररोज शेअर करेल आता.
बाकी जे आहे मोठा vlogs ते थोडं मला त्रास होतो आहे अजून रुटीनवर यायला, पण शूट करून ते एडिटिंग करायचं तेवढा अजून टाईम भेटत नाही आहे. तरीसुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो मी घेऊन आले जसं जसं टाईम काढून. आणि माझं असं आहे ना, प्रत्येक गोष्टीला असं प्रॉपर बसलं पाहिजे आपण की एडिटिंग करायला. माझं जसं रुटीन होतं आधी की मी रात्री बारा वाजता एडिटिंगला बसायची, दोन वाजेपर्यंत माझं टोटल जेवढे दोन तीन व्लॉग आहेत, रेसिपीज आहेत, सगळं काही मी दोन वाजेपर्यंत एडिट करून ठेवायची आणि नेक्स्ट डे माझा एकदम रिलॅक्स असायचा. सो ते आता रुटीन इथे बसायला थोडा वेळ लागतो आहे, कारण दिवसभर दमून जाते आणि साडे अकरा बारापर्यंत तर मला कशीही गाढ झोप लागून जाते, त्यामुळे एडिटिंग वगैरे पण जमत नाही आहे. शूटिंग करून ठेवलेल्या असल्या पण तरीही एडिटिंग करून अपलोड करायला वेळ भेटत नाही आहे. पण आठ दिवस लागतील मला अजून फक्त, जास्त काही दिवस घेणार नाही मी, आठ दिवस लागतील आणि पट पटकन रुटीनवर येऊन जाईल. सो चला इथे आता हा नेक्स्ट डे होता आणि किचनमध्ये जी काही नाश्त्याची वगैरे भांडी होती ती आवरून घेतली. बाहेर थोडासा पावसाला सुरुवात झालेलीच होती आणि हळूहळू करत तो नंतर जोरदार वाढला होता, पण पावसाचा आनंदही काही घेता येत नाही आहे, निवांत बसून चहा पिता येत नाही आहे, काहीच नाही आहे. सो इथे बघा पटकन किचन वगैरे clean करून घेतला मी आणि थोडंसं आता मला लिव्हिंग रूममध्ये पण आवरून घ्यायचं होतं, टेबल वगैरे व्यवस्थित सेट करून घ्यायचे होते. तर ही जी महत्त्वाची कामं असतात ना की कपडे धुवून घ्यायचे, भांडी घासून घ्यायची, गॅस आणि कि काउंटर टॉप जो आहे तो clean करून घ्यायचा, घर झाडून घर पुसून घ्यायचं, ही मला तरी वाटतं हे महत्त्वाची कामं आहेत घरातली. मग एक्स्ट्रा कामांना आपल्याला वेळ देता येतो जर ही कामं होऊन गेली तर. मग मी इथे तशीच सगळी कामं डन करून घेतली आणि मग जेवढा एक्स्ट्राचा पसारा होता तो सर्व आवरायला सुरुवात केली. कृष्णाला स्कूलला सुट्टी असल्यामुळे ह्या छोट्या हातांची पण मदत मला खूप होत होती आणि हे छोटे छोटे हात मला बऱ्यापैकी कामात येत होते आणि त्यानेही बरीच माझी हेल्प करून दिली. इवन त्याने आजची देवपूजासुद्धा केलेली आहे. क्लिप काही घेण्याचं लक्षात नाही, पण पुढे नक्की शेअर करेल कधीतरी तुमच्यासोबत. सो चला, अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल please like, share and subscribe. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.